नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि येथे उपस्थित असलेल्या सर्वांना माझा नमस्कार. मी पद्मज मंथन कुलकर्णी, छत्रपती शिवाजी विद्यालय गडहिंग्लज, इयत्ता 7वी, आज आपल्यासमोर विषय मांडतोय शिवशाहू फुले व आंबेडकर यांचे विचार. मित्रांनो, शिवशाहू फुले व आंबेडकर ही सर्व महामानव तुमच्या आमच्या जीवनातून निघून गेले, पण त्यांचे विचार तुमच्या आमच्या जीवनात अजूनही जिवंत आहेत. पण मित्रांनो, या सर्व महामानवांचे विचार फक्त पुस्तकातच बंदिस्त होत आहेत की काय, असा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. शिव, शाहू, फुले व आंबेडकर या सर्व महामानवांचे पुतळे गावागावात, चौकात चौकामध्ये उभा केले आणि या सर्व महामानवांना आपण आपल्यामध्ये वाटून घेण्याचं कार्य केलं. मित्रांनो, एक काल्पनिक पण वास्तव्याला स्पर्श करणारी एक कथा मला ते सांगावीशी वाटते. ती अशी, गावागावातल्या चौकात चौकामध्ये उभे केलेले महामानवांचे पुतळे एका ठिकाणी रात्रीच्याला जमतात आणि तिथे मात्र ते बोलायला लागतात. बोलता बोलता छत्रपती शिवरायांचा पुतळा समोर आला आणि शिवराय म्हणाले की मी 18 पगड जातीतल्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करण्याचं कार्य केलं, पण मला फक्त या स्वराज्यातल्या काही लोकांनीच वाटून घेतलं, मी फक्त मराठा समाजापुरताच मर्यादित राहिलो. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुलेंचा पुतळा समोर आला आणि ज्योतिबा म्हणाले की मी 18 पगड जातीतल्या लोकांना समतेचा विचार दिला, पण मला फक्त माळी समाजाने स्वीकारलं, मी फक्त माळी समाजापुरताच मर्यादित राहिलो. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा समोर आला आणि साहेब म्हणाले की मी 18 पगड जातीतल्या लोकांना एकत्र घेऊन गुण्या गोविंदाप्रमाणे नांदता यावं यासाठी भारताचं संविधान निर्माण केलं, पण मला फक्त बौद्ध धर्मानेच स्वीकारलं, मी फक्त बौद्ध धर्मापुरताच मर्यादित राहिलो. मित्रांनो, ही सर्व महामानव एका जातीची नव्हती, त्यांनी एकमेकांना पाहिलं सुद्धा नाही, पण ते एकमेकांच्या विचारांवरती चालणारे होते. छत्रपती शिवरायांनी तुकोबारायांना आपलं गुरु मानलं व छत्रपती शिवरायांच्या विचारांवरती महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपलं पुढचं कार्य केलं व महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारांवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं पुढचं कार्य केलं. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केलेली सत्यशोधक चळवळ पुढे नेण्याचं कार्य छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलं. समाजामध्ये शिक्षण, धर्म व सामाजिक एकोपा जपण्याचं कार्य देखील छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलं. मित्रांनो, ही सर्व महामानव एका जातीची नव्हती, तर ती एका विचारांवरती चालणारी होती. पण सध्याच्या पिढीचं विचारांना ना पाईक नाही तर वारसदार कुणी, विचारांना ना पाईक नाही तर वारसदार कुणी, खोटं खोटं बोलण्याची पद्धत झाली जुनी, खोटं खोटं बोलण्याची पद्धत झाली जुनी.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असे होते, ते म्हणत होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण सध्याच्या पिढीचं संघर्षाचं रक्त आता धमन्यात गेलंय गोठून, संघर्षाचं रक्त आता धमन्यात गेलंय गोठून, उसना वसान सांगा आता आणायचं तरी कोठून, उसना वसान सांगा आता आणायचं तरी कोठून. मित्रांनो, आज आपण सगळीकडे पाहतच आहोत की शिवरायांची शिवजयंती आहे, त्यावेळेला फक्त मराठा समाजाचाच पुढे येताना दिसून येतो. ज्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती येते त्यावेळेला फक्त माळी समाजात पुढे येताना दिसून येतो. आणि ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आंबेडकर जयंती येते त्यावेळेला फक्त बौद्ध समाजाचेच माणसे पुढे येताना दिसून येतात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका. मला असं वाटतं की जोपर्यंत महारवाड्याच्या घराघरामध्ये शिवरायांची शिवजयंती साजरी होत नाही आणि जोपर्यंत माझ्या मराठा बांधवांच्या घराघरामध्ये आंबेडकर जयंती साजरी होत नाही तोपर्यंत या भारतामध्ये समता, एकता आणि एकात्मता कधीच निर्माण होणार नाही. मित्रांनो, या सर्व महामानवांच्या विचारांना जातीपातीच्या भिंतीमध्ये बंदिस्त करणं हा त्यांच्या विचारांचा खूप मोठा अपमान आहे. म्हणून शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, सागराचं पाणी कधी आटणार नाही, सूर्याचं तेज कधी मिटणार नाही. अरे एकच का हजारो जन्म झाले तरी शिवशाहू फुले व आंबेडकर यांचे विचार कधीच मिटणार नाही, शिवशाहू फुले व आंबेडकर यांचे विचार कधीच मिटणार नाही. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सुलेदार सर व वक्तृत्व स्पर्धेच्या विभाग प्रमुखा जाधव टीचर व आमच्या शाळेच्या सर्व शिक्षकांनी आम्हाला वक्तृत्व सादर करण्यासाठी प्रोत्साहित केलं, त्यामुळे त्या सर्व शिक्षकांना शिक्षकांचा मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, काही माणसांचा अंत झाला परंतु त्यांना यश मिळालं नाही. काही माणसांना यश मिळालं परंतु त्याच वेळी त्यांचा अंत झाला. पण यश आणि अंत या दोन्ही टप्प्यांच्या मधोमध उभा राहून स्वतःच्या काळजाचं रक्त आपल्या लेखणीला पाजत मातीखाली दबलेल्या माणसांचा हुंकार ज्याने आपल्या साहित्यातून अक्षरबद्ध केला, अशा साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी प्रणिती प्रसाद देशपांडे, छत्रपती शिवाजी विद्यालय गडहिंग्लज इयत्ता सातवीची विद्यार्थिनी त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, वारलेचा वाघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा जन्म उपेक्षित समजल्या जाणाऱ्या मांग या दलित समाजात 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. मित्रांनो, आण्णाभाऊ साठे हे अशिक्षित होते. ते केवळ 1.5 दिवसच शाळेला गेले होते, पण शाळेतील सवर्णांकडून होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळेत जाणे बंद केले. पण कठोर प्रयत्नांनी त्यांनी अक्षरज्ञान प्राप्त करून घेतले. त्यांच्या त्यांच्या घरची परिस्थिती लहानपणी अत्यंत हालाखीची होती, म्हणून त्यांनी 1932 रोजी गाव सोडले व वडिलांबरोबर मुंबईला गेले. तिथे त्यांनी मिळेल ती कामे केली, जसे चरितार्थासाठी कोळसे वेचणे, फेरीवाल्यांच्या पाठीमागे गाठोडे घेऊन हिंडणे, मुंबईतील मोरबा गिरणीत झाडू मारणे, अशी मिळेल ती कामे करत असताना मुंबईच्या झोपडपट्टीतील जगणे, तेथील लोकांनी पोटाची भूक भागवण्यासाठी केलेला अवैध मार्गाचा अवलंब, त्यांचे दुःखी जीवन, त्यांच्या जीवनातील भयान वास्तव त्यांनी जवळून अनुभवले. मित्रांनो, 1.5 दिवसात शाळा सोडावी लागली, पण अण्णाभाऊ साठेंनी शिकायचे सोडले नाही. ते जगाच्या शाळेत शिकत राहिले, माणसांच्या समाजाच्या शाळेत शिकत राहिले. या शाळेत त्यांना शिकवणारे, माणसाला जगण्याची प्रेरणा देणारे शिक्षण मिळाले. याच शिक्षणाचा वापर करून पुढे त्यांनी साहित्य हे समाज परिवर्तनाचे शस्त्र आहे हे समजून समोरच्या जगातील सर्वस्पर्शी व्यथासागर आपल्या साहित्यातून मांडत लेखन केले. त्यांनी आपल्या उभ्या आयुष्यात फकीरा, वारणेचा वाघ, माकडीचा माळ, वैजयंता यासारख्या सुमारे 35 कादंबऱ्या, 15 कथासंग्रह, अनेक पोवाडे, तर माझी मैना गावावर राहिली किंवा जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव यासारख्या अनेक कविता लिहिल्या. मित्रांनो, अण्णाभाऊ साठेंनी आपले साहित्य केवळ भारतातच मर्यादित ठेवले नाही, तर ते साता समुद्रापार पोहोचवले. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे अण्णाभाऊ साठेंनी स्वतः लिहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियात जाऊन रशियाच्या राष्ट्राध्यक्षांना स्वतः ऐकवला. आणि इतिहासात जर कोणाला पहिला शिवशाहीर, लोकशाहीर म्हणायचं असेल तर ते अण्णाभाऊ साठेंनाच म्हटलं पाहिजे. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे हे फक्त लेखनामध्ये, शाहिरीमध्ये अडकलेले व्यक्तिमत्व नव्हते, तर समाजातील सर्व लोकांना समान न्याय मिळवून देण्यासाठी त्यांना काहीतरी करायचे होते, म्हणून त्यांनी राजकीय वाटचाल सुद्धा केली होती. याचे उदाहरण म्हणजे 16 ऑगस्ट 1947. अहो, आपल्या भारतीय स्वातंत्र्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी मुंबई येथे कामगारांचा, दलितांचा, अस्पृश्यांचा मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये सुमारे 20,000 पेक्षाही जास्त कामगार सहभागी झाले होते आणि या मोर्चाचे नेतृत्व केले होते ते आपल्या अण्णाभाऊ साठेंनीच. आणि या मोर्चाची घोषणा अशी होती की आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. मित्रांनो, या घोषणेचा अर्थ स्वातंत्र्याचा विरोध नाही, तर मिळालेले स्वातंत्र्य केवळ काही लोकांच्या हातात न राहता ते सर्वांनाच मिळालं पाहिजे असा होता. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे हे समाजसेवक, लेखकच नव्हते, तर ते क्रांतिकारकही होते. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या कार्यात अण्णाभाऊ साठे यांचे देखील विशेष योगदान होते. त्यांना लहानपणापासूनच अन्यायाबद्दलची चीड होती, म्हणून त्यांनी 1942च्या चले जाव चळवळीत सहभागी होऊन इंग्रजांविरुद्ध लढा दिला होता. याबद्दल इंग्रज सरकारने त्यांना पकडण्याचे वॉरंट देखील काढले होते. अहो, एवढेच नाही तर संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राममध्ये सहभागी होऊन शाहिरी आणि पोवाड्याच्या माध्यमातून त्यांनी रान पेटवलं होतं. अशा या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं समाजकारणातील लेखनातील कार्य केवळ काही शब्दात बंदिस्त करणे अशक्य आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगते, समाजात जगण्यासाठी ज्यांनी दिले अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी ज्यांनी दिले अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. अन्यायाच्या उद्रेकातून अवघा समाज आपल्या लेखणीतून मांडला, हादरवून सोडला सह्याद्री सरा, पण त्यांनीच संयुक्त महाराष्ट्र घडविला, पण त्यांनीच संयुक्त महाराष्ट्र घडविला. अशा आपले कार्य, प्रतिभा यातून मराठी साहित्याला समृद्ध करणाऱ्या, वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणाऱ्या थोर व्यक्तिमत्वास, समाजसेवकास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हे भाषण करण्यासाठी आम्हाला आमच्या शाळेतील मुख्याध्यापक शिलेदार सर यांनी प्रोत्साहन दिले, याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार.
आणि जर तुम्हाला जर एका व्हिडिओ जर आवडला असला, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.